जेव्हा एखादा गायक फक्त गाण्यावर, त्या सुरांवर, स्वरांवर प्रेम करतो, गाणं गाताना मला कोणता पुरस्कार मिळेल किंवा मानसन्मान प्राप्त व्हावा किंवा प्रसिद्धी मिळावी असा त्याचा हेतू नसतो, तेव्हा ते गाणं ना, ते गाणं साऱ्या विश्वाचं होतं. कुसुमाग्रजांनी म्हटलं होतं बघा, विजयासाठी माझी कविता कधीच नव्हती, म्हणून तिजला भीती नव्हती पराजयाची, जन्मासाठी हटून तेव्हा नाही ती बसली, म्हणूनच नाही खंत तिजला मरावयाची. अहो, अशी कलाकृती म्हणजे अहेतुक, निर्हेतुक जेव्हा असतं ना, तेव्हा विश्वाचं आर्त आपल्या मनात प्रकटतं आणि ती कला तशी समोर येते, तशी प्रकाशित होते, उजळून निघते. अशी गायिका म्हणजे माणिक वर्मा. माणिक वर्मा यांचा म्हणजे शास्त्रीय संगीताचा सूर अतिशय पक्का आणि सच्चा होता आणि तरी सुद्धा आपल्या शब्दप्रधान गायकीला लाभलेला, आपल्या शब्दप्रधान गायकीला तो लाभला होता. हे आपलं भाग्य समजायचं. यशवंत देव त्यांच्याबद्दल काय म्हणतात माहितीये? सरश्रावणाची गंध बकुळीचा, स्पर्श माऊलीचा तुझे गाणे, साद अंगाईची स्वाद अमृताचा, ओघ सरितेचा तुझे गाणे, रियाजी गळ्याची गायनी ओळख, रियाजी गळ्याची गायनी ओळख, भाववीणा तुझे गाणे, ओढ लावते अंतराला, माणिक वर्मा गे तुझे गाणे, माणिक वर्मा गे तुझे गाणे. ऐकूया इथेच आणि या बांधावर सुषमाताई खेडलेकर.
इथेच आणि या बांधावर, इथेच आणि या बांधावर, अशीच श्यामल वेळ, अशीच श्यामल वेळ, सख्या रे किती रंगला खेळ, सख्या रे किती रंगला खेळ. शांत धरित्री शांत सरोवर, शांत धरित्री शांत सरोवर, पवन झुळझुळे शीतल सुंदर, अबोल अस्फुट लोल जीवाचा, अबोल अस्फुट लोल जीवाचा, अवचित जमला मेळ, हा अवचित जमला मेळ, सख्या रे किती रंग लागे, सख्या रे किती रंग लागे. रातराणीचा गंध दरवळे, रातराणीचा गंध दरवळे, रम्य काहीसे आतून उसळे, रम्य काहीसे आतून उसळे, चंद्र हासला नभ निघाली, नक्षत्रांची वेळ, हा नक्षत्रांची वेळ, सख्या रे किती रंग लागे, सख्या रे किती रंग लागे. पहाटच्या त्या दवात भिजुनी, पहाटच्या त्या दवात भिजुनी, भिडली हळूहळू सुंदर रजनी, स्वप्ने सुनावळ अजूनी तरंगे, स्वप्ने सुनावळ अजूनी तरंगे, ती सोन्याची वेळ, हा ती सोन्याची वेळ, सख्या रे किती रंग लागे, सख्या रे किती रंग लागे. इथेच आणि या बांधावर अशीच श्यामल वेळ, हा अशीच श्यामल वेळ, सख्या रे किती रंग लागे, सख्या रे किती रंग लागे.